नमस्कार. या मुलींना वडिलांच्या मालमत्तेमध्ये हक्क किंवा हिस्सा मिळणार नाही किंवा पैसे मिळणार नाहीत अशा स्वरूपाचा एक फारच आकर्षक व्हिडिओ आपल्यापैकीच कोणीतरी मला मध्यंतरी व्हॉट्सअपवर पाठवला होता आणि त्यात नक्की तथ्य आहे का, ते कितपत खरं आहे याची चौकशी केली होती. आता या सगळ्या व्हिडिओचा एकंदर विषय हा सर्वसामान्य सगळ्याच लोकांकरता महत्त्वाचा असल्यामुळे त्या विषयाचा किंवा त्या व्हिडिओतील माहितीचा खुलासा करण्याकरता म्हणून आपण हा स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत. सगळ्यात पहिले आपण लक्षात घेतलं पाहिजे की समाज माध्यमांवर विविध लोक आहेत आणि या विविध लोकांपैकी बहुसंख्य लोक हे जास्तीत जास्त प्रसिद्धी आणि जास्तीत जास्त आर्थिक फायदा मिळवण्याकरता आलेले आहेत. त्यामुळे कोणतीही माहिती सादर करताना ती आकर्षक वाटेल, सर्वसामान्य लोक त्याच्याकडे आकृष्ट होतील, त्याच्यावर क्लिक करतील आणि बघितली जाईल अशा स्वरूपाने त्याची मांडणी केली जाते. आणि बरेचदा दुर्दैवाने अशी आकर्षक मांडणी करताना जी तथ्य असतात ती बाजूला पडतात किंवा त्याची मोडतोड केली जाते आणि खरी किंवा सत्य माहिती आपल्यापर्यंत पोचत नाही आणि याचे फार मोठे दुष्परिणाम होऊ शकतात. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे अशा मुलींना मालमत्तेमध्ये हक्क मिळणार नाही अशा आकर्षक टायटल थंबनेलसह बनवण्यात आलेला व्हिडिओ. आता हा व्हिडिओ मी बघितला. या व्हिडिओमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालाचा आधार घेण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर चर्चा करण्यात आलेली आहे. त्या निकालाचा किंवा त्या प्रकरणाचा क्रमांक आहे तो मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आपल्यापैकी ज्यांना इच्छा असेल त्यांनी तो अवश्यपणे वाचावा. पण हे एकंदर जे सगळं प्रकरण होतं ते होतं वैवाहिक वादासंदर्भात. म्हणजे नवरा बायकोमध्ये वैवाहिक वाद होता आणि त्यांची जी मुलगी होती, जी सज्ञान होती, ती आई बरोबर राहत होती. आणि हा जो सगळा वाद होता तो वैवाहिक वाद होता आणि वैवाहिक वादाअंतर्गत पोटगीची मागणी करण्यात आली होती आणि तो वैवाहिक वाद अंतिमतः सर्वोच्च न्यायालयामध्ये पोचला होता. म्हणजे एक सगळ्यात महत्त्वाची लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे अगदी खालच्या न्यायालयापासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत ह्या प्रकरणामध्ये कुठेही वाटप, मालमत्तेमधला हक्क किंवा मालमत्तेमधला हक्क मिळण्यासंदर्भात कोणतंही वादकथन नव्हतं किंवा कोणतीही मागणी सुद्धा करण्यात आलेली नव्हती. आता साहजिकच जर अशा कोणत्या स्वरूपाची मागणीच नसेल आणि त्या प्रकरणाचा निकाल येत असेल तर त्या अशा प्रकरणाच्या निकालाच्या आधारावर कोणाला मालमत्तेमध्ये हक्क मिळेल आणि कोणाला मालमत्तेमध्ये हक्क मिळणार नाही अशी वक्तव्य करणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. कारण हा जो निकाल आहे तो वैवाहिक वादासंदर्भात आहे. मालमत्तेचा वाद, मालमत्तेचं वाटप, मालमत्तेमधले अधिकार यांच्या संदर्भात नाही. मग आता असा व्हिडिओ बनवण्यात कसा आला तर त्याच्याकरता त्या निकालामधली एक छोटीशी गोष्ट वापरण्यात आलेली आहे.
त्या प्रकरणामध्ये एक छोटासा वाद असा होता की त्या मुलीला उच्च शिक्षणाकरता जायचं होतं आणि त्याच्याकरता पैसे किंवा खर्च याची अपेक्षा पतीकडनं करण्यात आलेली होती. तेव्हा सर्वोच्च न्यायालय असं म्हणालं की त्या मुलीला जर वडिलांशी संबंध ठेवायचे नसतील तर तो तिचा निर्णय आहे, पण अशा परिस्थितीत तिने वडिलांकडनं अपेक्षा सुद्धा ठेवू नये, त्यामुळे तिला त्या तिच्या शिक्षणाकरता खर्च किंवा फी करता खर्च वडिलांकडनं मिळणार नाही. एवढा छोटासा त्या निकालामधला मुद्दा घेतला, त्याची मोडतोड केली आणि अशा मुलींना वारसा हक्क किंवा मालमत्तेमध्ये हक्क मिळणार नाही असं म्हणून तुमच्या समोर ठेवणं हे माझ्या मते अत्यंत चुकीचं आहे. कारण या सगळ्या निकालामध्ये मालमत्तेमधले हक्क वाटप असे कोणतेही मुद्दे नव्हते, अशा कोणत्याही मुद्द्यांची चर्चा त्या निकालामध्ये झालेली नाहीये आणि अशा कोणत्याही मुद्द्यांवर निकाल आलेला नाहीये. तो निकाल फक्त एका मुद्द्यापुरता मर्यादित आहे, तो म्हणजे स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतलेल्या मुलीला शिक्षणाकरता वडिलांकडनं पैसे मिळणार नाहीत. पण त्याचबरोबर त्या मुलीच्या आईला मुलीचा शिक्षणाचा खर्च करता यावा म्हणून तिला दहा लाख रुपये लमसम देण्याचा आदेश देण्यात आलेला आहे, हे मात्र सोयीस्करपणे विसरण्यात आलं. म्हणजे एकीकडे मुलीला काही मिळणार नाही हे निश्चित करण्यात आलं, तरी अप्रत्यक्षपणे तिच्या आईला दहा लाख रुपये देण्याचा आदेश दिला, ज्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष उपयोग त्या मुलीच्या शिक्षणाकरता होऊ शकेल. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये, या सगळ्या निकालामध्ये कोणत्याही मालमत्ता, त्यातला अधिकार यावर वाच्यता करण्यात आलेली नाही. म्हणजे अगदी हेच कुटुंब घेतलं आणि याच पतीचं समजा दुर्दैवाने निधन झालं असं आपण म्हटलं तर त्याची जी काही मालमत्ता असेल त्यात वारस म्हणून या मुलीला हक्क मिळेल यात काहीही संशय नाही. म्हणून जेव्हा आपण समाज माध्यमांवर, युट्यूबवर विविध व्हिडिओ, विविध पोस्ट बघतो आणि त्यापैकी जे आकर्षक व्हिडिओ आपल्याला वाटतात त्याचं तथ्य जाणून घेणं हे जास्त महत्त्वाचं असतं. कारण आकर्षक मांडणी करण्याचा मुख्य उद्देश तुम्हाला आकृष्ट करणं, तुम्हाला क्लिक करायला लावणं, तुम्हाला बघायला लावणं हाच आहे आणि त्यातनं विविध स्वरूपाचे फायदे कमावणं हाच आहे. तुम्हाला खरी माहिती मिळाली किंवा नाही मिळाली याच्याशी अशा कंटेंट क्रिएटरला काहीही देणं घेणं नाही. त्यामुळे अशा स्वरूपाच्या माहितीपासून, मग ती कुठल्याही स्वरूपात असो, पोस्ट असेल, व्हिडिओ असेल, फोटोज असतील, आपण सावधान राहा. या बाबतीत स्वतः त्या माहितीची तपासणी करा, पडताळणी करा. गरज पडली तर आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांची याच्यात मदत घ्या. आणि जर अशी आपल्याला मदत मिळत नसेल आणि आपल्याला एखाद्या कायदेशीर संदर्भातल्या सोशल मीडियावरच्या माहितीची शहानिशा करून हवी असेल तर त्याची लिंक तुम्ही माझ्या ऑफिसच्या व्हॉट्सॲप क्रमांकाला पाठवू शकता. मला जसा जसा वेळ मिळेल तसं मी त्याची पडताळणी करून त्याच्या संदर्भात स्वतंत्र व्हिडिओ करायचा प्रयत्न निश्चितपणे करेन. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.